नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील माझी जोडी. चला तर बघूया. चित्रे बघ, ओळख व नावे सांग. बघा बरं, हे चित्र कशाचे आहे? हे चित्र कावळ्याचे आहे. कावळा, ससा, माठ आणि भेंडी. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्रांखालील नावे पहा. हे पहा, कावळा, ससा, माठ, भेंडी. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. भेंडी, भेंडी बघा बरं कुठे आहे लिहिलेलं. भेंडी. माठ, माठ कुठे आहे? इथे. जोडी लावायची अशी. ससा, ससा कुठे आहे? येथे. कावळा. पुढे बघूया. सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. माठ, माठ, भेंडी, भेंडी.
ससा, ससा. कावळा, कावळा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.